उतरू नका.
नाही नाही.
या बाबा, असंच आपण दिसू दोघं. उतरू नका, पुढंच बाहेर राहू द्या हाताचा. उजव्या हाताला फिरव, थांबव. डाव्या हाताला फिरव, थांबव, थांबव. उजव्या हाताला फिरव. उजवा हात थांबायचं नाही, उजव्या हाताला फिरवायचं. जे बसले नारळ त्यांच्या उजव्या हाताला फिरव, फिरव, फुल फिरव, एकदा फुल फिरव, थांबू नको, फुलव, फिरव, फिरव, फुल फिरव, फुल. बस, तिकडं तिकडं बरोबर.
अयो होतंय.
या हो काका, दादा कॅमेरा आणा त्यांच्याकडे बरोबर.
हा.
ते बोलले त्याप्रमा
मोठा आवाज, थोडं पुढे येऊन आवाज जाईल.
रवींद्र घोरपडे बोलले त्या त्याप्रमाणे ते फिरतंय ते. ते जसं म्हणावं तर हो नक्की शंभर टक्के फिरत.
नक्की ना, डावीकडे उजवीकडे बरोबर.
डावीकडे उजवीकडे ते तसं फिरे.
पाहू आता याच्यात काय होतं.
हो.
दादा तुम्ही फिरव येशूच्या नावात, उजवीकड फिरव, फिरव उजवीकड येशूच्या नावात फिरव. ते कटच कर, फिरव उजवीकड, कारण ते डिस्टर्ब करतो. फिरव उजव्या हाताला, तर उजवीकड फिरव यांना, त्या हाताला फिरव, हा फिरव त्या हाताला, येशूच्या नावात फिरव, फिरव, फिरव. थांबव बरं आता एकदा, थांबव, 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 थांबव. आणि डाव्या हाताला गरका घ्यायला लाव. डावा हात तिकडचा आहे, हा फिरव, डाव्या हाताला फिरव, डाव्या हाताला फिरव, फिरव. उतरू नका दादा, हा डाव्या हाताला फिरव, फिरव आणि थांबव.
उतरायचं ना.
आणि उजव्या हाताला एकदा फिरवून दाखव, जोरात फिरव, एकदम जोरात फिरव, थांबूच नको देऊ, जोरात फिरव, फुल जोरात फिरव, उजव्या हाताला फुल जोरात फिरव, फिरव, फिरव. तुम्ही बॅलन्स धरून राहा, बॅलन्स धरून राहा.
फिरत आहे ते.
हा,
बिंगत आहे, बिंगत.
बिंगत आहे.
हा, त्याच्यात बोल,
हा विषय नाही त्याच्यात.
या पुढं. हे एवढं लांब आवाज नाही.
ते बोलते ना त्या हिशोबाने भरपूर बिंगत आहे. ज्यावेळेस ते बोलले की डाव्या बाजूला, त्यावेळेस डाव्या बाजूला बोलले बिंगत आहे. आणि ज्यावेळेस बोलले की उजव्या बाजूला, त्यावेळेस उजव्या बाजूला पण भरपूर बिंगत आहे. म्हणजे चक्कर आल्यावानीच होत आहे लगेच, चक्कर आल्यावानीच
नक्की <laughs> नक्की झालं ना,
हा लगेच असं हे करतोय ते.
होत आहे. ज्यावेळेस मागलं बिंगलं ना त्यावेळेस चक्कर झाली लगेच.
हम्म.
बरोबर आहे. तर हे कोण करतं? रवींद्र घोरपडे करत नाही, कोण
नाही
नाही नाही.
करतं? परमेश्वर.
दे परमिट.
परमेश्वर.
आता हे संकेत भरपूर दिले परमेश्वराने.
हा.
हो हो.
याच्यात आपण काय कोणताच panadi आल्या आल्या म्हटला इतकं लागणं तितकं लागणं, ते देवाच्या हातात आहे.
नाही.
हम्म
हो, आपल्या हातात काही नाही.
ते तुम्हाला अनुभव घेतलेले सगळ्यांनी.
हम्म.
हो.
मग जे देईन त्याच्यात समाधान राहणे, परमेश्वराच्या कृपेने भेटणार आहे.
आहे.
कोणता panadi देत नसतो पाणी, फक्त तो पॉइंट देत असतो.
कोणाला दाखवायचं नाही. हा
हा, आणि कोणत्या पानाड्याकडून चेक करून नका घेऊ आपला पॉइंट,
हो हो.
हा परत घेऊ नका.
चालेल चालेल.
कारण panadi एकशे बडकर एक येते या जगात.
आहे ना.
हा आहेत आहेत.
कोणाला कुठं दाखवून कोणाला कुठं, कोणाला आपल्या पॉइंटला दाखवणार नाही, पण पाणी तिथंच निघणार.
हां. हो,
हा,
हा बरोबर आहे.
चालेल.
पाणी तिथंच निघणार.
दुसऱ्या पाहणाऱ्याला ते दाखवणार नाही. अशा झालेल्या घटना आहे, दाखवणार नाही त्याला पाणी आहे म्हणून.
आहे ना.
मित्रांनो नीट ऐका, व्हिडिओच्या द्वारे सांगतो. आपला पॉईंट कोणी घेतला तर ते चेक करून घेऊ नका, कारण काय होतं माहिती आहे का, ते चेक केलं तर त्या पाण्याला दाखवत नाही आणि तो मग घ्यायलाच लावत नाही तो पॉईंट, आणि ते निगेटिव्ह होऊन जातं ते जागा मित्रांनो.
ते निगेटिव्ह होतं. हं.
त्यामुळे ना आपण परमेश्वरावर भरोसा ठेवला तर परमेश्वराच्या कृपेनेच घ्यायचा. बळच याला त्याला दाखवून काय तो panadi म्हणजे काय लय मोठा देव नाही दुसरा panadi, आणि त्या दुसऱ्या पानाड्याने सांगितलं इथं नाही म्हणजे काय तो देव नाही, बरोबर? कारण देव नाही तिने सांगितलं इथं नाही, त्याचे पॉईंट कितकं फेल झालेले असतात.
हो बरोबर आहे.
काय तो काय देव म्हणून आलेला आहे की तिथं नाही, आपल्याच नशिबाने भेटणार.
हम्म.
म्हणून कोणाचं ऐकू नका आणि कोणाला काही आपले पॉईंट दाखवू नका, काही उपयोग नाही.
नाही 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 ना,
ते चेक करायला येणार तो का देव आहे का येणारा माणूस,
दाखवायचंच नाही कोणाला कोणाला.
नाही नाही, कोणाला नाही, डायरेक्ट आता
हा
बरोबर आहे का नाही?
काय.
माझा पॉईंट एखादा जस काही देव असल्यासारखं चेक करायला येणार,
हो बरोबर आहे. हा
हा
नाही नाही नाही
मग तिने सांगणार इथं पाणी नाही बरं का, आणि मग पा बोर झालं पाणी लागलं त्याचं काय मग.
आहे नाही नाही.
नाही नाही तुमचा पॉईंट चेक करायची काही तिथं
हा
आम्ही कोणाला चेक करणार, डायरेक्टच गाडी आणून गाडी लावणार आता.
गरजच नाही. हा
चालन दादा, धन्यवाद बरं का.
हा
हो.
चालेल, माझ्यावर भरोसा नका ठेवू, परमेश्वर येशूला ठेवा.
हो हो चालेल.
चालेल, धन्यवाद. करीन मी नंतर. उजवीकडेच फिरव, थांबू नको. आणि थांबव आता यांना, थांबव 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 आणि डावीकडे फिरव एकदा, डावीकडे डावा हात, जे तुम्ही एकमेकाला काहीच करू नका, डाव्या हाताला फिरव.
नाही नाही नाही
ह्या जे उभे ना नारळावर त्यांच्या डाव्या हाताला, पुढच्याच्या नाही, डावा हात डावा हात फिरव, डावा डावा हाताला फिरव, डावा हाताला फिरव, थांबू नको, उतरू नका, थांबू नको, आणि बस थांबव आणि उजव्या हाताला फिरव.
नाही नाही.
आता उजव्या हाताला एकदा फिरवून दाखव दादा, बॅलन्स घ्या ना, बॅलन्स राहू द्या फुल.
हा?
हा आता आहे ना उजव्या हाताला एकदा फिरव, माझ्याकडे माझ्याकडे फिरव उजव्या हाताला, हा हात त्यांचा उजवा आहे, ह्या दा उजव्या हाताला फिरव, फुल फिरव, थांबू नको, थांबू नको, उजव्या हाताला फुल फिरव, फुल फिरव, फुल एकदम जोरात, वरती दाबून धरा आता एकमेकाला, वरती दाबून धरा, असं फिरव, पिळा मारताना त्याच्यात बोला, त्याच्यात बोला, कॅमेरा बरोबर आला त्यांच्या
हम्म लगेच पिळा मारतोय. नाही नाही बरोबर ते बोलले त्या त्याप्रमाणे ते झालंय ते.
ते खरं होत.
होतं ना दादा, नक्की झालं ना?
हो हो होतंय नक्की नक्की, श- विशेष नाही त्याच्यात काही.
हो नक्की, शंभर विषयच नाही काही.
आज ती खात्री मलाच आहे.
उजवीकडे डावीकडे झालं, <laughs> उजवीकडे डावीकडे तुम्हाला
हा होत
सगळं हो.
झालं, बरोबर तुम्हाला झालं ना.
होतंय होतंय होतंय. हम्म होतंय.
धन्यवाद बरं का, परमेश्वराला येशू बाप्पाला धन्यवाद आणि तुम्हाला पण.
हो हो चालेल.
चालेल. परमेश्वर येशू बाप्पाच्या कृपेने पाणी असेल तर फिरवायला सुरुवात कर, डावीकड किंवा उजवीकड. उजवीकड कर आधी सुरुवात, उजव्या हाताला त्यांच्या कर सुरुवात, थांबू नको, उजव्या हाताला सुरुवात कर, फिरव जोरात, जोरात फिरव, थांबू नको, जोरात फिरव, थांबू नको, जोरात फिरव, उतरू नका, बॅलन्स राहू देस, उतरू नका, उतरू नका, नारळ फुल बॅलन्स राहू द्या, शेंडीकडे नका भार देऊ.
नारळ बॅलन्स राहून दे.
फिरव फिरव उजवीकड, उजवीकडच फिरव, उजवीकड फिरव.
शेंडी घासायची नाही.
आता एकदा त्यांना थांबवून डावीकडे एकदा फिरवून दाखव, डाव्या हाताला, डाव्या हाताला फिरवून दाखव, डाव्या हाताला. आता एकदाच थांबव आणि एकदा उजवीकडे फिरवून दाखव फक्त. फुल फिरव, फुल फिरव, फुल, एकदम जोरात, एकदम जोरात फुल फिरव. यांना जे तव्यावर उभे आहेत, त्या नारळावर उभे आहेत, त्यांना फुल फिरव, थांबूच नको, येशूच्या कृपेने थांबूच नको. फुल फिरव, फुल फिरव, थांबूच नको, थांबूच नको, फुल फिरव, फुल फिरव, फुल फिरव, फुल फिरव. बस झालं दादा, आता बस झालं. आता त्याच्यात बोलला तुम्ही फक्त, तुम्ही खरोखर फिरले का? या हो दादा पुढे.
नाही, खरोखर भेटले.
नाही नाही अं,
बोलल्याप्रमाणे झालं ना दादा?
हो, बोलल्याप्रमाणे झाले.
नक्की ना?
नक्की शंभर टक्के.
व्हिडिओ बिडिओ बनवायसाठी नाही ना दादा?
नाही नाही, व्हिडिओ बिडिओ काही नाही बनण्यासाठी, आम्हाला फक्त पाण्याशी मतलब आहे.
<laughs> पण पाणीच भेटणार जे आता जे तकदीर कर्मानुसार, पण
भेटणार. हा हा, कर्मानुसार.
हा आपला शेवट.
तुम्हाला असं व्हिडिओ बिडिओ बनवायसाठी तर नाही ना सांगितलं मी
नाही
नाही नाही, तसं काही नाही,
बाकी,
नाही नाही, तसं नाही काही.
तसं काही नाही.
पण तुम्हाला इथं तुमचे पैसे घालायचे बरोबर, तुम्ही माझ्यासाठी करणार नाही,
हो, नाही, बरोबर आहे, आम्हाला पैसे घालायचे. नाही नाही,
हम्म, हम्म.
जे होईन तेच आपण सत्य सत्यच करत असतो, त्याच्यामुळं जे भेटन ते समाधान राहा बरं का दादा, कोणाला नावं नका ठेवू
आप तेच आहे. हो हो हो.
नाही नाही
नाही नाही नाही
हा.
नाही, तसं काय मनात आणू
नाही.
नाही, तसं काही नाही.
नको. हा,
चालेल, धन्यवाद हा.
धन्यवाद.
कारण इथं पाणीच निघणार आहे आता.
हा नाही बस चाललं झालं.
सोपं चालू झालं.
शेंडी दाबलेली होती.
हा, डबल घेतली.
हम्म. दादा उतरून परत बसता का थोडं?
एक मिनिट.
शेंडी लय दाबली तुम्ही, शेंडीकडे भार नाही द्यायचा.
हम्म, हम्म.
असं असं बसा नाही तर बा दादा इकडे बघा माझ्या, असं बसा नाही ते एक एकावर एक पाय देऊन असं असं उजव्या हाताला फिरव, फिरव, थांबू नको, फिरव, फुल फिरव बरं, थांबूच नको, फुल फिरव येशूच्या नावात फिरव.
शे शेंडी शेंडी ब्रेक लागत आहे त्याला.
या दादाला उजव्या हाताला फिरव, फिरव बरं. आता थांबव, थांबव, डाव्या हाताला फिरव, तिकडून घे बरं, तिकडून घे, थांबव, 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 उजव्या हाताला घे बरं, उजव्या हाताला थांबव, थांबव, डाव्या हाताला एकदा घेऊन दाखव, डावा हात त्यांचा, डावा हात, थांबव, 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 थांबव त्यांना.
बर.
उजव्या हाताला जोरात फिरव, उजव्या हाताला जोरात फिरव, थांबायचं नाही आता तुला. उजव्या हाताला जोरात फिरव, फुल फिरव, परमेश्वर येशू बाप्पाच्या कृपेने फुल फिरव, फुल फुल एकदम जोरात, एकदम जोरात, एकदम जोरात, थांबायचं नाही, एकदम याच्यापेक्षा डबल वेग घे, याच्यापेक्षा डबल वेग घे, जोरात फिरव, थांबू नको, फुल फिरव, फुल येशूच्या नावात फुल फिरव, फुल फिरव येशूच्या नावात, फुल फिरव, फुल फिरव, फुल फिरव, फुल फिरव येशूच्या नावात, फुल फिरव, थांबू नको, थांबू नको, फुल फिरव, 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 पाणी असेल तर फुल फिरव, फुल फिरव, बस झालं दादा, आता त्याच्यात बोला बरं का तुम्ही, त्याच्यात बोला.
ते जसं म्हणते तसं बिंगत व्यवस्थित. उलटं म्हणलं उलटं, सोयीचं म्हणलं तर सोयीचं.
आता जे लागेल त्याचं समाधान राहा बरं का दादा.
समाधान आहे आम्ही जे तेवढं लागत आहे.
हा, कारण काही काही चेष्टा नाही एक करणं म्हणजे.
हम्म, नाही चेष्टा नाही आहे. हम्म.
चालन दादा.
नाही नाही नाही. ठीक आहे.